भारतीय संघ कोणत्या तारखांना कोणाला भिडणार? Asia Cup 2025 Super 4 संपूर्ण वेळापत्रक, भारताचे सामने केव्हा, कोठे आणि कोणाविरुद्ध होणार आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहत आहात क्रिकेट मराठी. तर मित्रांनो, आशिया कपचे साखळी फेरीतले सामने संपलेले आहेत. आशिया कपचे आता सुपर 4चे सामने सुरू होणार आहेत. सुपर 4मध्ये ए गटातून भारत आणि पाकिस्तान हे पोचलेले आहेत, तर ब गटामधून श्रीलंका आणि बांगलादेश हे दोन संघ पोचलेले आहेत. तर भारताचे सुपर 4चे संपूर्ण वेळापत्रक आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर 21 सप्टेंबरला A1 versus A2, म्हणजे भारत आता A1च राहणार आहे, कारण भारताचे नेट रन रेट ही शानदार आहे आणि आज त्यांचा ओमानविरुद्ध सामना आहे, तो तर सामना भारत जिंकणारच आहे. तर भारत A1च असणार आहे असे आपण समजूया. तर 21 सप्टेंबर रोजी A1 versus A2 म्हणजे भारत विरुद्ध पाकिस्तान यांच्यामध्ये सामना होणार आहे. तर 24 सप्टेंबरला A1 versus B2, म्हणजे ए गटातून भारत पहिल्या स्थानावरती आहे आणि बी गटातून बांगलादेश दुसऱ्या स्थानावरती आहे. तर भारत विरुद्ध बांगलादेश हा 24 सप्टेंबरला सामना होणार आहे. हा सामना दुबईच्या स्टेडियमवरती खेळला जाणार आहे. तर 26 सप्टेंबरला A1 versus B1 या दोन्ही टीमांमध्ये सामना होणार आहे, म्हणजे भारत विरुद्ध श्रीलंका या दोन्ही टीमांच्यामध्ये सामना होणार आहे. हे सर्व सामने रात्री 8 वाजता खेळवले जातील. हे सर्व सामने दुबईच्या मैदानावरती खेळवले जातील. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, जे सुपर 4मधून जे संघ टॉप 2मध्ये राहतील ते संघ फायनल खेळणार आहेत हा या एशिया कपचा. तर भारतासोबत कोणती टीम फायनलला येईल आणि भारत यावर्षी आशिया कपवर आपला कब्जा करेल का? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.